इतिहास लढला लढली स्वाभिमानी ही जात, स्फूर्ती देई आम्हा आमच्या रक्ताचं नात. धडकले संघरात लढण्यात शिजनात, अठराशे अठरा साली दिला पेशव्याला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. सर्वप्रथम इतिहास मित्रांनो साक्षी आहे, जेव्हा जेव्हा स्वाभिमानावर घाला आला तेव्हा तेव्हा हा महार रक्ताचा मावळा ढाल म्हणून उभा राहिलेला आहे मित्रांनो. एक जानेवारी अठराशे अठरा कोरेगावच्या रणांगणावर केवळ पाचशे महारांनी केवळ पाचशे सैनिकांनी पेशवांच्या अठ्ठावीस हजार सैन्यांना धूळ चारली. हे युद्ध फक्त जमिनीसाठी नव्हतं मित्रांनो, तर ते युद्ध होतं अस्पृश्यांच्या साखळदंडाविरुद्धच्या मुक्तीसाठी मित्रांनो. आज त्यांच्या शौर्याची गाथा मी माझ्या गाण्यातून मांडण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. हा इतिहास विसरू नका, कारण ज्यांना इतिहास माहित असतो तेच इतिहास घडवू शकतात मित्रांनो. खरा इतिहास तेच घडवू शकतात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. जय भीम. गाणं आवडल्यावर नक्की सांगा जय भीम.
उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, गाडली ती पेशवाई केला वर्मिघाव. हे उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, पाडिली ती पेशवाई केला वर्मिघाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. पेशव्यांसाठी लढा वाढू द्या आमची शान, तुमचे राजे आम्ही ठेवा तुम्ही ही जाण. वदले महार काय देता आम्हा सन्मान, तुमच्यासाठी लावू आमच्या प्राणाचा प्राण. अहंकाराने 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 चिडला तो पेशव्यांचा बाजीराव. हे भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव. तुच्छ ही जात आहे तुमची अतिशूद्रांची, आज गदर्ज तुम्ही आमच्याकडे मराठी. असला शूर तुम्ही तुच्छ जात हीन मुची, श्वाना परी होत नाही बरोबरी तुमची. अशी कर्मठ द्या, अशी कर्मठ द्या.